नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभेची निवडणूक आता काही दिवसावर आलेली आहे आणि सरकार आता निर्णयावर निर्णय आणि जी आरवर जी आर शेतकऱ्यांसाठी काढत आहे. मित्रांनो, याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, याचबरोबर चोवीसचा पीक विमा, याचबरोबर भरपूर जी आर शासनाच्या माध्यमातून जी आरवर जी आर शेतकऱ्यांसाठी काढलेले आहेत आणि आता कर्जमाफी संदर्भात सुद्धा शासनाच्या माध्यमातून एक मोठी तयारी सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. तर मित्रांनो, आता ही शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी भेटणार, याचबरोबर अगोदरच्या शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी थकीत आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार, याचबरोबर दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या काळातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार, ही कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली माहिती गोळा करण्याचे काम सध्या मोठ्या जोरामध्ये सुरू आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या अगोदरची दोन हजार सतराची योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसची योजना, या दोन्ही कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाची कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी देणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या कालावधीमधल्या म्हणजे मागलच्या दहा वर्षातल्या कालावधीमधल्या अद्यापही थकीत असलेल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. तर मित्रांनो, ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये लागू करून या नवीन थकीत कर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देणार असल्याची माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सर्वात प्रथम राबवण्यात आलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि भरपूर शेतकऱ्यांची अद्यापही पात्र असून सुद्धा त्याच्यामध्ये माफी झालेली नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार सतरा या कालखंडातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली. दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत देण्यात आली. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये अजूनही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अजूनही पात्र असलेले साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटलेला नाही. त्यांच्या खात्यामध्ये, त्यांच्या कर्ज खात्यामध्ये दीड लाख रुपयाची रक्कम गेलेली नाही. त्यामुळे बँकेच्या माध्यमातून सुद्धा त्या शेतकऱ्यांना अद्यापही थकीत कर्जदार शेतकरी दाखवत आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता ही कर्जमाफी हंड्रेड एकशे एक टक्का होणार आहे, कारण की याच्या अगोदरची कर्जमाफी आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे शासनाकडे कर्जमाफीचे बाकी आहे. त्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचा लाभ भेटणार आहे आणि या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती सध्या जे काही वित्त विभाग आहे त्या वित्त विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. परंतु वित्त विभागाच्या माध्यमातून पैशाची जुळवाजुळव कर्जमाफी करण्याकरिता सध्या काम चालू आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता हे झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचं. दुसरी योजना मित्रांनो दोन हजार एकोणीसला राबवण्यात आली. आता ती योजना चालू असताना दुसरी योजना राबवण्यात आली, त्या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, ही योजना उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये चालू केली, परंतु ज्यावेळेस सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर ही योजना बंद पडल्यासारखी झाली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले सद त्यावेळेला आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळ अजूनही आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी बाकी आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा बाकी आहे. त्यामुळे आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दोन्ही कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत जर पाहिलं तर जवळपास सात लाख शेतकऱ्यांना सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जे नियमित कर्जदार शेतकरी होते त्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं नाही. मग काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये भेटणार आणि काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान भेटणार. हेही विधानसभा निवड <coughs> निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी होणार याची अशी माहिती देण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, आता एक नवीन योजना राबवण्यात येणार आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर जे काही कर्जमाफी झाली नाही, म्हणजे दोन हजार एकोणीसला सुद्धा अतिवृष्टी झाली, दोन हजार वीस, एकवीस, बावीस व गेल्या वर्षी दोन हजार तेवीस या कालावधी दोन हजार तेवीसला राज्यातल्या विविध भागामध्ये पाऊस पडला नाही, म्हणजे दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळे राज्य सरकारने विविध भागामध्ये दुष्काळ जाहीर केला आणि दुष्काळी अनुदानसुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं. मित्रांनो, आता दुष्काळी अनुदान जमा झालं, परंतु एवढ्याने शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणंही अत्यंत तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे दोन महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य सरकार राज्य सरकार आहे, म्हणजे महायुती सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. जर मित्रांनो आता साधारण माणूस जर म्हणला असता कर्जमाफी होईल किंवा करणार किंवा साधारण आमदार बोलला असता तसं काही तेवढं काही ध्यानावर घेतलं नसतं, परंतु राज्याचे पणन मंत्री असं जर बोलत असतील तर त्या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य आहे असं आपण समजू शकतो. त्यामुळे राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात तीन लाखापर्यंतची होईल अशी देण्यात आली. याच्या अगोदरही अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून पी एम सी एम किसान योजना म्हणजे नमो शेतकरी योजना लागू करणार, आमचं सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार, त्यांनी आधीच सांगून टाकलेलं होतं आणि आताही तसं सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे याचा अर्थ आहे की शंभर टक्के मित्रांनो कर्जमाफी होणार. तुम्ही जर अद्यापही थकीत कर्जदार शेतकरी असाल तर कृपया करून ही विधानसभेची निवडणूक होईपर्यंत ही कर्जे भरू नका, कारण की तुमच्या नंतर तुम्ही जर कर्ज भरलं तर तुम्ही रेग्युलर कर्जदार शेतकरी व्हाल आणि त्यानंतर तुम्हाला त्या कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. मित्रांनो, ही नवीन कर्जमाफी दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या कालामध काळामधल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे आणि ही कर्जमाफी एक लाख नाही, दोन लाख नाही नव्हे तर ही तीन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु सरकार ही माहिती कर्जमाफीचं सध्या जे काही घोषणा आहे केलेली नाही, त्यामुळे राज शेतकऱ्यांना एकदम सरकार एकदम गिफ्ट देणार अशा पद्धतीचं जरी सांगणार किंवा सरकारची आचारसंहिता लाग किंवा विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यावर म्हणजे सरकार जाता जाता शेवटी शेवटची घोषणा कर्जमाफीची करू शकतं अशा पद्धतीचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो आपण जर पाहिलं तर अद्यापपर्यंत जे काही अगोदरच्या कर्जमाफी योजना आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देणं अत्यंत शासनाला महत्त्वाचं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी ही तर शंभर टक्के विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी भेटणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी बाकी आहे, ती सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. परंतु शासन जे आहे सध्या नवीन जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी त्याचा डेटा गोळण्या गोळा करण्याचं काम सध्या जे काही वित्त विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल याच्या माध्यमातून सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आदेश देण्यात दिलेले आहेत. याचबरोबर राज्यामध्ये एकूण थकीत कर्जदार शेतकरी किती आहेत, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपयांची कर्जमाफी ची आवश्यकता लागू शकते अशी संपूर्ण माहिती गोळा करण्याचं काम राज्य सरकारनं हाती घेतलेलं आहे. आणि आता कर्जमाफीची घोषणा म्हणजे नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा जाता जाता सरकार करू शकते, कारण की निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही जर घोषणा झाली तर कर्जमाफी शेतकऱ्यांची होऊ शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कर्जमाफीचा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.